Be ready for Gayatri Mantra.
ॐ भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
ही आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहराच्या लगत असलेली इंग्रजी माध्यमातील शाळा म्हणजेच आरोहण अकॅडमी. आतापर्यंत या अकॅडमीनं शिक्षणाच्या बाबतीत आपला नाव लौकिक केलाय. येथे इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिलं जातं, जे जीवन उपयोगी ठरतं विद्यार्थ्यांसाठी. परंतु याच इंग्रजी भाषेच्या ज्ञानासोबत मराठी भाषा सुद्धा अप्रतिम अस्खलित शिकवली जाते. विद्यार्थ्यांना संस्कृती आणि संस्कार याचे धडे मिळावेत म्हणून अगदी परिपाठापासूनच गायत्री मंत्राच्या या मधुर स्वरामध्ये विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनाची, शिक्षणाची एक पायरी सुरू होत असते. प्रत्येक विद्यार्थ्याला गायत्री मंत्र अगदी मुखोद्गत आहे. नवे नवे इतकंच नव्हे तर आपल्या आई वडिलांसोबत कसं वागावं, आजी आजोबांसोबत कसं वागावं, शाळेमध्ये एखादं चांगलं काम केलं तर त्यासाठी येथे कार्ड सुद्धा दिलं जातं, ज्या कार्डला पॉइंट दिले जातात. येथे विद्यार्थ्यांना पनिशमेंट नाही, परंतु पनिशमेंटच्या अगोदर सुद्धा विद्यार्थी घाबरतात, कारण आपल्याकडं कुठलं एक बॅड कार्ड येऊ नये यासाठी प्रत्येक विद्यार्थी प्रयत्नरत असतो. त्यातूनच आपल्याला चांगलं राहावं लागेल, चांगलं वागावं लागेल ही मानसिकता विद्यार्थ्यांची तयार होते. जेव्हा या शाळेत आमच्या टीमनं भेट दिली तेव्हा आम्ही इत्यंभूत माहिती घेतली. या इत्यंभूत माहितीमध्ये एखाद्याला मदत केली, एखादं चांगलं काम केलं तर त्यासाठी सुद्धा गुणांकन आहे आणि याच गुणांकनाच्या बळावर निवडला जातो तो वर्षभरात चांगलं काम करणारा टॉपर विद्यार्थी. विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरत असलेली आरोहण अकॅडमी सध्या नावलौकिकास आहे.
हक्काची शाळा म्हणून येथे विद्यार्थी येतात. शिस्त, शिक्षण आणि संस्कार या तिन्हींची एकत्रित सांगड करून विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य करण्यासाठी आरोहण अकॅडमीची टीम नेहमी सज्ज असते. बहुतांश इंग्रजी शाळांमध्ये देखाव्याचं स्वरूप पाहायला मिळतं, परंतु येथे देखावा नाही तर प्रत्यक्ष स्वरूपात विद्यार्थ्यांना संस्काराचे धडे गिरवले जातात. याशिवाय अनेक मोफत सुविधा या विद्यार्थ्यांना पुरवल्या जातात, ज्यामध्ये टॅटू बनवणे आर्ट असेल, आर्ट अँड क्राफ्टिंग सारखे प्रकार असेल, यासोबतच संवाद कौशल्य, आत्मविश्वास संगोपन आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्केच आणि पेंटिंग हे विषय सुद्धा मोफत शिकवले जातात. संगणकीय ज्ञानासोबत इतर ज्ञानार्जनासाठी ही अकॅडमी म्हणजेच आरोहण अकॅडमी.